नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. नुकतीच नव्याने बाजारात आगमन झालेली ही भाजी कोणती आहे, हिचे औषधी गुणधर्म जर तुम्ही बघितलेत तर तुम्ही भाजी घेऊन खाल्ल्याशिवाय राहणार नाहीत. अगदी चमकदार त्वचेसाठी, ब्लड शुगर नॉर्मल ठेवण्यासाठी, केसांच्या आरोग्यासाठी, नंतर हिमोग्लोबिन सुधारण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी, हाडं मजबूत ठेवण्यासाठी, त्याच्यानंतर भरपूर आयर्न आणि कॅल्शियमयुक्त अशी ही भाजी तुम्हाला जर ही मिळाली तर तुम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. ही भाजी कोणती आहे, ही भाजी तुमच्याकडे मिळते का, मला हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. दिसायला अतिशय सुंदर आणि तुम्ही जर पाहिलीत नाही भाजी तर तुम्हाला असं वाटेल की ही गावठी कोथिंबीर आहे, पण नाही, ही एक पालेभाजी आहे. तर तुम्हाला मी दाखवते हिची पानं किती नाजूक आहेत, तुम्हाला बघून ती कोथिंबीरच वाटेल. हे बघा, या पद्धतीने तिची छोटी छोटी अशी पानं आहेत. आता तुमची उत्सुकता जास्ती न ताणताना मी तुम्हाला ही भाजी कसली आहे हे सांगते. तर ही आहे हळीवाची भाजी. हळीव म्हणजे आपण त्याला हळीम सुद्धा म्हणतो. त्याच्यापासून आपण खीर करतो किंवा लाडू करतो. थंडीमध्ये हे जास्ती खाल्लं जातं किंवा बाळंतिणीला सुद्धा याचे लाडू किंवा खीर खायला दिली जाते. असे हळीव त्याची ही पालेभाजी आहे. तर खायला अतिशय सुंदर अशी ही भाजी. ही कशी दिसते किंवा ह्याच्या बिया कशा असतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवते. हे बघा, या हळीवाच्या बिया आहेत. याची आपण खीर किंवा लाडू वगैरे करतो तर त्याचीच ही पालेभाजी आहे. आता ही साफ कशी करायची हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, तर ह्याची सगळ्यात आधी मी मुळं कापून घेणार आहे. अतिशय नाजूक असतात ही मुळं, तर आपण ह्याची मुळं आधी कापून घ्यायची. एक एक काडी आपण साफ करत बसायचं नाहीये, तर सगळी मुळं आधी त्याची आपण काढून टाकून द्यायची. या पद्धतीने सगळी त्याची मुळं काढून घेऊया. हे टाकून द्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर आता ह्या भाजीमध्ये काही काडी किंवा गवत वगैरे असं काही आपल्याला दिसतंय का ते बघायचं, असेल तर ते काढून टाकायचं. ही भाजी वाफेवरच लावलेली असल्यामुळे त्याच्यामध्ये फार काही कचरा आपल्याला सापडत नाही. त्याच्यानंतर ही अशीच आपल्याला पाण्यामध्ये बुडवून स्वच्छ करून घ्यायची. तुम्ही ही अशीच अशी पाण्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये ही भाजी बुडवा आणि मग ती निथळून आपल्याला ती नंतर कट करून घ्यायची. हे बघा, आता ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता मी तिला चिरून घेणार आहे.
ही भाजी तशी पाहिलं तर दुर्मिळ आहे, कुठे बाजारामध्ये आपण बघितलं तर ही पटकन ही भाजी मिळत नाही. कोणाकोणाकडे ही भाजी मिळते बाजारामध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, या पद्धतीने मी भाजी चिरून घेतलेली. आता आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे चिरून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये 5 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या. तर मिरच्या मी ह्या तोडून घेते. लसूण आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, लसूण बारीक करून झालेला आहे. कढई घेतले, कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची घालून घ्यायचं. थोडी मिरची फ्राय झाली की त्याच्यामध्ये आपण लगेच लसूण घालून घ्यायचं. आता याच्यामध्ये कांदा घालायचा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा. आता मी त्याच्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे. कांद्यापुरतं थोडंसं मीठ घालायचं. हे बघा, आपला कांदा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी हिंग आणि हळद घालून घेते. हे बघा, थोडंसं हिंग घालायचंय पाव चमचा आणि पाव चमचाच हळद घालायची. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आता याच्यामध्ये आपण ही जी पालेभाजी आहे ती घालून घेऊया. व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं. मीठ आपण नंतर घालणार आहोत. आता गॅस मोठा ठेवून आपण तिला थोडा वेळ परतून घेणार आहोत.
ते परतल्यानंतर भाजी अजून थोडी कमी होईल आणि मग त्याच्यानंतर आपण मिठाचा अंदाज घेऊन मीठ घालणार आहोत. हे बघा, परतल्यानंतर भाजी किती कमी झाली आहे. आता आपण मीठ त्याच्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे मिठाचा अंदाज चुकत नाही, कारण पालेभाज्यांना मीठ खूप कमी लागतं आणि सुरुवातीला जर आपण लगेच मीठ घातलं तर अंदाज येत नाही. भाजी जर खारट झाली तर मग ती खायला चांगली वाटत नाही, म्हणून मीठ नंतर घालायचं. आता ही भाजी पूर्ण शिजवून घेऊया. हे बघा, आता ही आपली भाजी तयार झाली. हे बघा, आता ही भाजी आपली व्यवस्थित शिजलेली आहे. तर आपण गॅस बंद करूया. तर अशी ही औषधी गुणधर्मांनी परिपूर्ण अशी ही भाजी खायला तयार आहे. अशा ह्या नवीन भाजीचा म्हणजे हाळीवाच्या भाजीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.